तर सिनेट निवडणूक स्थगित झाली आहे, कोर्टात याचिका आहे. ठाकरे गटाच्या युवा सेनेनं आता कोर्टात धाव घेतली आहे. निवडणूक स्थगितीमागचं नेमकं कारण काय हा सवाल विचारण्यात आलाय. नोंदणीसाठी घेतलेल्या पैशांचं काय असा देखील सवाल आहे. याचिकेत तशी मागणी केलेली आहे. थोड्याच वेळात अगदी सुनावणी होईल.
सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्टमध्ये मला वाटतं, ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली, ती रद्द केली, परत एकदा नोंदणी करायला लावलं, ते रद्द केलं. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल बावीस सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं. झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं, त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळे मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटोनॉमी असेल, मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल, डोकं असेल, हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे व्हाईस चान्सलर असतील, तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहतं? दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली? तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात. मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या दोन तीन हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या, चाळ कमिटीच्या निवडणुका होत्या, त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या आहेत. भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल, युवा